नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण एकादशी स्पेशल उपवासाची थाळी कशी बनवायची ते बघणार आहे. दिवसभराचा जो आपण उपवास करतो तो संध्याकाळी सोडण्यासाठी जे जे पदार्थ बनले जातात ते आज आपण पूर्ण थालीमध्ये बनवणार आहे. इवन पंढरपूरचा वारकरी संप्रदाय तिथून निघताना जेव्हा त्यांचा एकादशीचा उपवास ज्या फराळाने सोडतात त्याच फराळाची ही संपूर्ण रेसिपी आहे, पण बनणारे पदार्थ आहे. चला तर मग उपवासाची हीच थाळी आपण बनवायला जाऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसेल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्याबरोबर बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. वरीचा भात बनवायला हे 1 वाटी वरीचे तांदूळ घेतलेत मी. त्याच वाटीच्या मापाने आपल्याला 2 वाट्या पाणी घ्यायचे आहे. एका कढईत मी 2 वाट्या पाणी घेते. हे पाणी उकळायला ठेवायचं आहे. पाण्याला आपल्या उकळी येते तोपर्यंत आपण हे वरी स्वच्छ धुवून घेऊया. 3 ते 4 पाण्यामध्ये वरी स्वच्छ धुवून घेतलेत मी. पाणी आपलं चांगलं बॉईल झालं आहे, त्याच्यात हे आपण धुतलेले वरी टाकूया सर्व. उकळत्या पाण्यातच आपल्याला हे टाकायचं आहे. ह्याच्यात चवीसाठी मी सेंधा मीठ टाकते, उपवासाचं मीठ. आता गॅसची फ्लेम आपल्याला बारीक करायची आहे. पाणी आपलं सुकत आलं आहे. झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून निमरायला द्यायचं आपल्याला भात. 2 मिनटं झाले, झाकण काढून मी चेक केला आहे भात. भात आपला छान शिजला आहे. आता झाकण ठेवून एक वाफ काढून गॅस बंद करूया. म्हणजे वाफेवर पण आपला शिजेल भात. छान शिजला आहे, बघू शकता तुम्ही. ह्या भाताला जर उकळतं पाणी टाकलं तर जास्त वेळ लागत नाही, 2 ते 3 मिनटात लगेच शिजतो भात. आता आपला भात झाला आहे. आता आपण ही शेंगदाण्याची कढी बनवायला घेऊया. शेंगदाण्याच्या कढीसाठी हे 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. तुमच्याकडे शेंगदाण्याचा कूट नसेल तर शेंगदाणे भाजून घ्या. हे ओलं खोबरं आहे 2 चमचे, कोथिंबीर घेतली आहे, 2 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि ह्या अर्धा इंच आल्याचा तुकडा घेणार आहे. हे सर्व आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचे आहे. असं आपण छान वाटण करून घेतलं आहे मिक्सरला बारीक.
आता याला आपण फोडणी देऊया. आता कढी बनवायला मी हा टोप ठेवला आहे, त्यात आता 1 चमचा तेल टाकते. टोप आपला तापला आहे चांगला. 1 छोटा चमचा जिरं टाकते त्यात. जिरं चांगलं फुलायला द्यायचं आहे. जिरं छान फुललं आहे. आता ह्याच्यात ते आपण वाटण तयार केलेलं ते टाकूया. वाटण थोडं मिक्स करून घ्यायचे, तेलावर परतून घ्यायचे थोडं 1 मिनटं. त्याच्यात हे भांडं धुवून पाणी टाकते मी. जेवढी तुम्हाला घट्ट कढी पाहिजे त्याच्या हिशोबाने टाकायचं आहे पाणी. थोडंसं अजून पाणी टाकते मी, जास्त घट्ट झाली आहे, आपल्याला उकळी काढायची तर एक. थोडंसं मीठ टाकते मी, सेंधा नमक आहे हे, उपवासाचं मीठ आहे. कढीला आपल्या छान उकाळी आली आहे. त्याला जास्त उकाळी आपल्याला काढायची नाही आहे. आता रेडी आहे आपली कढी पण. गॅस बंद करूया. बटाट्याची भाजी बनवायला हे 2 बटाटे घेतलेत मी, शिजवून घेतलेत आणि सोलून घेतलेत त्यांना. आता त्याला कापणार आहे बारीक. बटाटे हे बारीक कापून घेतलेत मी आणि 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि जिरं घेतले फोडणीसाठी. ही भाजी तिखटच छान लागते म्हणून मी 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात. आता हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. आता गॅसवर कढई ठेवली आहे मी भाजीसाठी. 1 चमचा तेल टाकते. तुम्हाला जर तुपात बनवायची असेल तर तूप पण घातलात तरी चालेल. त्यात हे जिरं टाकते. जिरं चांगलं तडतडायला द्यायचं आहे. जिरं छान तडतडले, त्यात आपण हे हिरवी मिरची आणि बटाटा टाकून घेऊया. त्याच्यावरच हे उपवासाचं आपण मीठ टाकतोय, सेंधा नमक, आणि सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. थोडीशी कोथिंबीर टाकते. मीठ सर्व ठिकाणी लागलं की गॅसची फ्लेम बंद करायची. ही पण भाजी आपली रेडी आहे. 1 मिनटं ठेवायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. भाजी रेडी आहे आपली. अशी आपली साधी सोपी आणि झटपट अशी होणारी उपवासाची थाळी रेडी आहे, जी तुम्ही तुमचा एकादशीचा दिवसभराचा जो उपवास असतो ती सोडण्यासाठी बनवू शकता. झटपट होते आणि सुट्टा सुट्टा असा आपला भात झाला आहे वरीचा. बटाट्याची भाजी भरपूर मिरच्या टाकून केली आहे आणि शेंगदाण्याची आमटी. हाच बेत पंढरपूरला असतो. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा.